असं अजितदादा काल फॉर्म भरण्यासाठी आला, पण कोणाचे फॉर्म भरले त्यांनी? ज्यांनी तुला पाडलं त्याचाच फॉर्म तिथं भरला. ज्यांच्या विरोधात प्रचार त्यावेळेस केला होता, आज सुद्धा मी त्यांच्याच विरोधात प्रचार करतोय. भूमिका बदलली का? सोयीचं राजकारण केलं का? दिल्ली समोर झुकलो का? अहो गडबड बघा, पलीकडच्या बाजूची थोडीशी गडबड बघा. काल पेपरमध्ये आलेला मी फोटो बघितला, जे आपल्या विरोधात पक्ष आहे, जे उमेदवार आहेत भारणे साहेब, त्यांचा फॉर्म भरण्यासाठी कोण कोण आलं होतं? एकनाथ शिंदे साहेब होते, अजित दादा होते. काही महिन्यांपूर्वी, कदाचित एक वर्षापूर्वी इथं एक पोट निवडणूक झाली होती. त्या पोट निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे साहेब अजितदादांच्या विरोधात बोलत होते, अजितदादा एकनाथ शिंदे साहेबांच्या विरोधात बोलत होते, देवेंद्र फडणवीस साहेब अजितदादांच्या विरोधात बोलत होते. होते का नव्हते? पण आता सोयीचं राजकारण बघा, काहींना अडचण आली, ईडी असेल, स्वतःचं साम्राज्य तिथं टिकवायचं असेल, आणि मग त्यांनी वडिलाला सोडलं, पार्टीला सोडलं, लोकांना सोडलं, आणि ते कुठं जाऊन बसले? भाजप बरोबर जाऊन बसले. आता हे नेते जर सोयीचं राजकारण करत असतील तर कार्यकर्त्यांनी करायचं काय? काय करायचं कार्यकर्त्यांनी? मला सर्व कार्यकर्त्यांना विचारायचंय, आपण विचार सोडलाय का? आपण आपला स्वाभिमान सोडलाय का? इथं असताना नागरिकांना विचारायचंय, आपण आपली निष्ठा सोडली आहे का? मग नेत्याने काय का तिथं करावं? आपण आपली निष्ठा सोडणार नाही आणि शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार या भूमीमध्ये परत आपण रुजवणार म्हणजे रुजवणार, बरोबर का नाही? दोन हजार एकोणीस ला लोकसभेचं इलेक्शन इथं झालं होतं. मी आलो होतो प्रचारासाठी. कोणाचा प्रचार मी केला, कोणाच्या विरोधात मी केला? ज्यांच्या विरोधात प्रचार त्यावेळेस केला होता, आज सुद्धा मी त्यांच्याच विरोधात प्रचार करतोय. भूमिका बदलली का? सोयीचं राजकारण केलं का? दिल्ली समोर झुकलो का? मग काय करायचं आता? लढायचं, आणि फक्त लढण्यासाठी लढायचं नाही तर जिंकण्यासाठी लढायचं, हे आपण सर्वांनी ठरवलं पाहिजे. आणि मी माझ्या भावाला सांगतो, तुमच्या तुझ्या कुठेतरी मनाच्या एखाद्या कोपऱ्यामध्ये जो पराभव त्या काळामध्ये तुझा झाला, दुर्दैव असं अजितदादा काल फॉर्म भरण्यासाठी आला, पण कोणाचे फॉर्म भरले त्यांनी? ज्यांनी तुला पाडलं त्याचाच फॉर्म तिथं भरला. पण तुझा तुझा हा भाव, हे इथं असणारे सर्व कार्यकर्ते जे पुरोगामी विचाराबरोबर होते, आज त्यावेळेसचा बदला आणि भारणेंना त्या ठिकाणी हद्द पार करण्यासाठी आम्ही सर्वजण त्या ठिकाणी रिंगणात उतरलेलो आहे.